नमस्कार. ईश्वरीच्या वडिलांवरती गुंडांनी हल्ला केलेला असतो. मुळात हे सर्व करायला राकेशनी त्यांना सांगितलेलं असतं. त्यामुळे ईश्वरीच्या वडिलांना डोक्याला खूपच दुखापत झालेली असते आणि हीच गोष्ट ईश्वरीला कळलेली असते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, मला इंदोरला जाऊन यायला पाहिजे. नक्की बाबांना किती लागलंय आणि किती नाही हे मला समजलंच पाहिजे. जोपर्यंत मला हे काही समजत नाही तोपर्यंत मला शांत बसून चालणार नाही. म्हणून ईश्वरी तडक इंदोरला येते. इंदोरला आल्यानंतर ती तिच्या वडिलांशी बोलते. राकेशला माहितीसुद्धा नसतं की ईश्वरी इंदोरला आली आहे. जेव्हा ईश्वरी इंदोरला येते तेव्हा मात्र तिला सगळीच गोष्ट कळते. तेव्हा ईश्वरी म्हणते, आता तर या माणसांना इंदोरी स्टाईल दाखवायलाच पाहिजे. तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, इशू बाळा जाऊ देत, नको त्या गोष्टी अंगाशी लावून घेऊ नकोस आणि कशाला उगाच नको त्या गोष्टींच्या वाटेला जायचं. एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, काही झालं तरी मला तुझी ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. तू प्लीज शांत राहशील का? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. मला कळून चुकलंय नक्की काय आहे ते आणि मला आता समजलंय सुद्धा. मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुमच्यावरती हल्ला झाला ना बाबा, तुमच्यावरती नाही ना त्या हल्ल्याचा बदला घेतला तर नावाची ईश्वरी देसाई नाही मी. आणि खरोखर ईश्वरीने त्या गुंडांची माहिती काढलेली असते आणि त्यांना तूड तूड तुडवलेलं असतं. त्यावेळेला ती गुंड बोलतात, हे बघा ताई, आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, आम्ही असं करायला नकोच होतं, पण काय करणार, खरं सांगायचं तर आम्हाला हे करायला कुणीतरी सांगितलं होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते, कुणी सांगितलं होतं तुम्हाला हे सर्व करायला? मुळात तुम्ही माझ्या वडिलांवरती हल्ला करायला आलातच का? तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी असं बोलताच ते गुंड बोलतात, हे बघा तो राकेश आहे ना, त्यांनी आम्हाला हे सर्व करायला सांगितलं, कारण तुमच्या वडिलांच्या नजरेत त्याला खूप मोठं व्हायचं होतं, त्यांनी आम्हाला खूप पैसे दिले होते. हे ऐकून मात्र ईश्वरीला धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच ते गुंड बोलतात, ताई आम्हाला सोडा, आम्ही परत असं काही करणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका ताई, यापुढे असं काही होणार नाही. त्यामुळे ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी म्हणते, यावेळेला तुम्हाला माफ केलं, पण दुसऱ्यांच्या घरात जाऊन दादागिरी करून त्यांच्यावरती हल्ला करणं चुकीचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे असं वागायचं नाही आणि जर का यापुढे असं वागण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे आता सर्वच गोष्टी पुरे, मला काहीच ऐकायचं नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, राकेशजी तुम्ही असं का वागलात? तुमच्यावरती खूप विश्वास ठेवला होता, पण तुम्ही तर विश्वासघातकी निघालात. राकेशजी तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही जे काही केलं ना त्याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच. राकेशजी सहजासहजी मी तुम्हाला सोडणार नाही. तुमची योग्य ती लायकी तुम्हाला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तुम्हाला काय करायचंय ते करा, बघा तुमची लायकी कशी दाखवतो ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी घरी आलेली असते आणि ती तिच्या वडिलांना म्हणते, बाबा तुमची तब्येत बरी आहे ना? बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही प्लीज स्वतःचा विचार करा बाबा. बाबा असं काहीच करू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा नको त्या गोष्टीचा विचार करायचा नाही. बाबा प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी चिडलेली असते आणि ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरी लगेच मोठ्यानी बोलते, पुरे बाबा, तुम्ही माझ्यापासून एक गोष्ट लपवलीत की इथे राकेशजी आलेत आणि राकेशजी अजून सुद्धा इथेच आहेत. तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, हो तुझ्या आईला तर माहितीच आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, राकेशजींना बोलवलंय सांगा बाबा, मला मला त्यांचा जरा पाहुणचार करायचा आहे. त्यावेळेला ईश्वरीचे वडील म्हणतात, काय झालं ईशू, तू एवढी का चिडली आहेस? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, नाही मी कुठे चिडली आहे आणि माझा चिडायचा संबंधच काय. प्लीज बाबा नको तो विचार करू नका, तुम्ही लवकरात लवकर ती त्याला बोलवून घ्या, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा ईश्वरीचे वडील म्हणतात, ठीक आहे चिडू नकोस. आणि त्यांनी राकेशला फोन केलेला असतो. तेव्हा राकेश म्हणतो, बाबा बाबा तुम्ही ठीक आहात ना, तुम्ही मला कसा काय फोन केलात? तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, राकेश मी अगदी ठीक आहे, पण तुम्ही जरा घरी येताय का? तुम्ही जरा घरी येऊन जा. त्यावेळेला राकेश म्हणतो ठीक आहे आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो आणि राकेश स्वतःशीच बोलतो, नक्की यांच्या मनात काय चालू आहे मलाच कळत नाही, पण यांच्याशी बोलायला तर पाहिजेच, त्याशिवाय मला काही गोष्टी कळणारच नाहीत. आता खरं सांगायचं तर मला त्यांच्याशी बोलल्याशिवाय पर्यायच नाही, पण मी लवकरात लवकर त्यांच्याशी बोलणारच. कदाचित ईश्वरीचा हात माझ्या हातात देत असतील. आणि खरोखर राकेश घरी आलेला असतो. राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा तो ईश्वरीच्या वडिलांना बोलतो, बाबा अहो काय झालं, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा मात्र ईश्वरी तिथे येते आणि कसलाही विचार न करता राकेशच्या सटासट कानाखाली मारते.
तेव्हा मात्र राकेश बावचळतो आणि बोलतो, ईश्वरीजी तुम्ही तुम्ही केव्हा आलात आणि तुम्ही का मला मारलत? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, नाटक करताना लाज वाटत नाही? तुम्ही नाटक कसे काय करू शकता? मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. आणि मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आणि मला खरं तर आता बोलायची इच्छा राहिलेलीच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करून, सगळं काही व्यवस्थित करून सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि तेव्हाच मी सगळ्या गोष्टी नीट करेन. राकेशजी, तुम्हाला माझ्या वडिलांवरती हल्ला करताना लाज नाही वाटली? तुम्ही असं कसं काय वागलात राकेशजी? तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा राकेश मोठ्याने बोलतो, अहो काय ईश्वरीजी, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? मी आणि बाबांवरती हल्ला? त्याआधी माझे डोळे मिटले असते तर बरं झालं असतं. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आवाज खाली आणि असले घाणेरडे शब्द तुमच्याजवळ ठेवा. एक नंबरचे खोटारडी कारस्थानी माणसं आहात तुम्ही. मला कळून चुकलंय तुमच्यासारख्या माणसांशी कसं वागायचं ते. प्लीज उगाचच तुमच्या तोंडाचा पट्टा चालू करू नका. आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी ईश्वरी राकेशला इंदोरी दणका दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी
व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.